Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
एकीकडे निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना आता दुसरीकडे निवडणुकांच्या डावपेचांना सुरुवात झाली आहे. बारामतीत एका शरद पवार नावाच्या व्यक्तीने अपक्ष अर्ज दाखल केलेला असताना आता तसाच प्रकार मावळ लोकसभा मतदारसंघात देखील घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवाराला फटका बसण्याची शक्यता आहे. मावळचे शिवसेनेचे खासदार shrirang barne हे शिंदेंसोबत गेल्याने ठाकरेंनी sanjog waghere या शिवसैनिकाला मावळमधनं उमेदवारी दिली. नुकताच मावळमध्ये वाघेरे यांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. वाघेरे यांच्यासाठी आदित्य ठाकरेंनी सभा देखील घेतली. आता वाघेरे यांच्या विरोधात त्यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या एकाने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. संजय वाघेरे असं त्या उमेदवाराचं नाव असून मूळचा नाशिकचा असणाऱ्या या व्यक्तीने मावळमधून का उमेदवारी अर्ज भरला हा प्रश्न अनुत्तरित आहे. अपक्ष अर्ज भरणारे संजय वाघेरे नेमके कोण आहेत हे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. संजय वाघेरे हे नाशिकच्या दिंडोरीतील बंधारपाडा इथले रहिवासी आहेत. त्यांच्याकडे पन्नास हजाराची रोख रक्कम आहे, तर त्यांच्या बँकेत पंधरा हजारांची ठेव आहे. त्यांच्या पत्नीकडे एक लाख चाळीस हजारांचे दोन तोळे सोन्याचे दागिने आहेत. संजय वाघेरे यांचं शिक्षण दहावीपर्यंत झालंय. आता या नव्या उमेदवारामुळे पुन्हा एकदा अपक्ष उमेदवारांबाबतच्या चर्चा रंगू लागल्यात. नाम साधर्म्यामुळे sanjog waghere यांना फटका बसणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
धन्यवाद.